नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात आमचा गुरुजीज ब्लॉग यूट्यूब चॅनल आणि मी आहे रावसाहेब फुंदे. दुपारचे 3 वाजलेत. मित्रांनो, अहिल्यानगर जिल्ह्यातील पाथर्डीपासून 40 किलोमीटरवर असलेल्या कोल्हार या गावी मी आलेलो आहे. आणि मित्रांनो, कोल्हेश्वरी गडाकडं कोल्हारमध्ये जाताना भव्य अशी मातेची कमान आपलं स्वागत करते. चला जाऊया आपण कोल्हेश्वरी गड कोल्हारकडे. सकाळी 10 वाजता काल भैरव मंदिर लोहसर या ठिकाणी दर्शन घेतलं, माहिती घेतली. त्यानंतर शिराळ चिचोंडी या ठिकाणी असलेलं आनंद तीर्थ स्थान पाहिलं आणि आता कोल्हेरचं श्रद्धास्थान असलेल्या कोल्हूदेवी गडाकडं म्हणजेच कोल्हूदेवीचं दर्शन घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणची आध्यात्मिक माहितीसुद्धा आपणाला घ्यायची. आणि गाडीमध्ये पाठीमागं पहा आमचे धर्मपत्नी, नातू शिवांश आणि आमचा अतिशय आनंददायी आणि हिरव्या गार परिसरातून दोन्ही बाजूने आपण पाहू शकता सुंदर फुलझाडं सुद्धा आहेत. सह्याद्रीच्या एका टेकडीवर उंच निसर्गरम्य ठिकाणी आहे आणि लहानसा जो घाट आहे मंदिराकडे जाताना त्यामधून आता आपण प्रवास करत आहोत आणि काही मिनिटाच्या आत आपण गडावर पोहोचणार आहोत. जय माता की जय हो. मित्रांनो, जय माता की. आणि आत्ता आम्ही आलोय कोल्हेर या ठिकाणी कोल्हू देवीच्या दर्शनासाठी. देवीच्या मंदिरावरून मी आपणास सह्याद्रीच्या पर्वतरांगा आणि कोल्हार गाव दाखवतो. मित्रांनो, कोल्हार गावातून प्रवास करून या टेकडीवर वळणावळणाच्या रस्त्याने मी पोहोचलेलो आहे. माझ्या पाठीमागं आपण पाहू शकता देवीच्या मंदिरासमोर असलेला भव्य सभा मंडप.
मित्रांनो, आता काही पायऱ्या आहेत आणि त्या पायऱ्यावरून आपण मुख्य मंदिराकडं चाललो आहोत. चला माझ्याबरोबर. आणि पहा, एक 2 वर्षाचा शिवांश या ठिकाणी पायऱ्या चढून देवीच्या दर्शनासाठी जात आहे. अरे बाळा, इकडे ये, इकडं. हे पहा, हे शिवांश आहे आणि तो पायऱ्या चढून मंदिरामध्ये जात आहे. आज देवीच्या दर्शनाला जाताना तो कोणाचीही मदत घेत नाही.
जय माता की.
जय माता दी.
जय माता की.
मित्रांनो, आत्ता आपण आलो आहोत कोल्हूदेवीच्या मंदिराच्या मुख्य गाभाऱ्यामध्ये आणि आपण घेऊया आता दर्शन. मंगळवारी, शुक्रवारी या ठिकाणी भक्तांची मोठी गर्दी असते आणि नवरात्रात तर या ठिकाणी मोठा उत्सव गावकऱ्याच्या वतीने साजरा केला जातो. या पूर्ण टेकडीवरील मंदिरावर विद्युत रोषणाई केलेली असते. आपण दर्शन घेतलंय. आता या स्थानाविषयी काही आध्यात्मिक माहितीसुद्धा आपण घेणार आहोत. आणि या तीर्थस्थानाविषयी आध्यात्मिक असं बोललं जातं की भगवान शंकर आणि माता पार्वती यांच्यामध्ये भांडण झालं आणि भगवान शंकर या ठिकाणी मातेवर रुसून या Kolhar गावच्या सह्याद्री पर्वतात असलेल्या टेकडीवर येऊन बसले. माता पुन्हा शंकराला भेटण्यासाठी आल्यावर पार्वती मातेला वाटलं की आपण आहे या रूपात जर भगवान शंकराकडे गेलं तर आपल्याला ते ओळखतील, म्हणून त्यांनी कोल्ह्याचं रूप घेतलं आणि शंकराकडे आले. आणि त्यामुळं या ठिकाणी त्यांची प्रतिष्ठापना गावकऱ्याच्या वतीने, पंचक्रोशीतील लोकांच्या वतीने केली गेली आणि त्यांना कोल्हूदेवी म्हणून त्यांच्यावर सगळ्यांनी श्रद्धा ठेवली. म्हणजेच हे कोल्हूदेवी म्हणजे पार्वती मातेचंच या ठिकाणी स्थान आहे. आपण पाहू शकता, दर्शन घेऊ शकता. जय माता की, हर हर महादेव. मित्रांनो, 3 वाजता या कोल्हूदेवीच्या दर्शनासाठी मी Kolhar या गावी आलो होतो. मित्रांनो, सकाळी 8:30 पासून दिवसभर प्रवास चालू आहे. अजून आम्हाला एका ठिकाणी जायचं आहे, पण थोडंसं देवीच्या दारामध्ये फ्रेश होतोय. दर्शन घेऊन दिवसभराचा बराच थकवा आलेला होता, तो हातपाय धुतल्यामुळे थोडं फ्रेश वाटतंय. आणि आता पुन्हा परतीचा प्रवास सुरू करायचा आहे. पायऱ्या उतरून आता आमच्या ब्रिजा गाडीकडे आपल्याला जायचं आहे. चला.